आप देख रहे हैं times 24 news.
सिंधी ते विरुर स्टेशन या मार्गावरील पुलाचे बांधकाम त्वरित सुरू करा, रामभाऊ ढुमणे, उपसरपंच, सिंधी. सिंधी विरुर स्टेशन या इतर जिल्हा मार्ग ODR -43 तथा ग्रामीण मार्ग BR 84 या मार्गावर असलेल्या बहुचर्चित सोंडो नाल्यांवरील पुलाची वर्षोनवर्षापासूनची सिंधी परिसरातील जनतेची मागणी होती. चंद्रपूर जिल्ह्याचे तत्कालीन खासदार स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर यांच्याकडे आबाजी पाटील ढुमणे, माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती राजुरा यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यकर्ते अजय रेड्डी, सरपंच शोभाताई रायपल्ले, सरपंच अनिल आलाम, उपसरपंच रामभाऊ ढुमणे, प्रवीण चिडे व इतर कार्यकर्त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून मागणी केली होती. लोकप्रिय नेते तत्कालीन खासदार बाळूभाऊ धानोरकर आणि तत्कालीन आमदार सुभाष भाऊ धोटे यांनी परिसरातील जनतेची मागणी लक्षात घेऊन संबंधित विभागाला सदर पुलाच्या कामाचे प्रस्ताव तयार करून मंजुरीकरिता सादर करण्याबाबत सूचना दिल्या. नागपूर विभागीय अभियंता मॅडमनी प्रस्तावित स्थळाला प्रत्यक्षात भेट देऊन उपसरपंच रामभाऊ ढुमणे यांचेकडून उंची आणि लांबीची माहिती घेऊन प्रस्ताव तयार करू न मंजुरीकरिता केंद्र सरकारकडे पाठविला. सततचा पाठपुरावा आणि चंद्रपूर लोकसभा क्षेत्राच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या प्रयत्नातून सदर विकास कामाला मंजुरी मिळाली. लगेच एप्रिल 2025 मध्ये भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला, परंतु 6 महिन्याचा कालावधी लोटला तरी प्रत्यक्षात पुलाचे काम सुरू झाले नाही. परिसरात विरूर स्टे हे एक मोठे बाजारपेठचे ठिकाण असून तिथे रेल्वे स्टेशन, शासकीय दवाखाना, पोलीस स्टेशन, आठवडी बाजारपेठ, कॉन्व्हेंट, प्राथमिक आणि माध्यमिक शाळा असे जन उपयोगी ठिकाण असून वेळोवेळी या मार्गाचा वापर करत असताना विशेष म्हणजे शालेय विद्यार्थ्यांना आणि रुग्णांना भयंकर त्रास होत आहे. जपान सारख्या देशात एका विद्यार्थ्यांना शाळेत पोहोचवण्यासाठी रेल्वेची व्यवस्था करण्यात येऊ शकते आणि या ठिकाणी शेकडो विद्यार्थी आणि रुग्णांना नाहक त्रास भोगावा लागत आहे. तरी यावरून शासनाचे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. करिता सदर पुलाच्या कामांकरिता संबंधित यंत्रणेने त्वरित लक्ष देऊन कंत्राटदारांना सूचना द्याव्या, ही परिसरातील जनतेच्या वतीने सिंधी येथील उपसरपंच रामभाऊ ढुमणे यांनी चंद्रपूर येथील प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या विभागाकडे या माध्यमातून केली आहे.